नव्या राजकारणाचा नवा उमदा मुस्लिम चेहरा जोहरान ममदानी. खरीच न्यूयॉर्ककरांचे आभार मानावे तेवढे कमीच, कारण आजच्या गलिच्छ राजकारणाच्या काळात जोहरान ममदानीसारख्या स्वच्छ, निर्मळ, सुंदर विचारसरणीच्या व्यक्तिमत्वाला आपल्या शहराचा नायक म्हणून निवडलं. हे वाटतं तितकं सोपं नाही. हा विजय प्रत्येक न्यूयॉर्कवासियांचा आहे. न्यूयॉर्कमधील प्रत्येक जाती, धर्माचा, पंथाचा, व्यक्तीचा, वंशाचा हा विजय आहे. मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला महापौर म्हणून न्यूयॉर्कने खुल्या मनाने, अंतकरणाने स्वीकारले आहे. ही साधी बाब नाही. जोहरान ममदानीची आई भारतीय हिंदू दिग्दर्शिका, वडील भारतीय गुजराती मुस्लिम, पत्नी ख्रिश्चन. जोहरान ममदानी यांनी आपली मुस्लिम जात केव्हाही लपवली नाही. खुलेआम मतदारासमोर आपल्या जातीचा स्पष्ट उल्लेख करून सांगायचे. प्रचार करत असताना सर्वसामान्य नागरिकाच्या प्राथमिक गरजा काय आहेत व त्याची पूर्तता कशी करावी या संदर्भातच ते मतदारासोबत चर्चा करत असत व प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांसाठी सर्व प्राथमिक गरजा उपलब्ध करून देणार अशी आश्वासनं त्यांच्या प्रचार काळातील आहेत. त्यांची वचने साधी पण व्यापक. स्थिरीकृत भाड्यावर नियंत्रण, मोफत बस सेवा, सर्वांसाठी मोफत बालसंगोपन, शासन मालकीची किराणा दुकाने. अमेरिकेच्या सर्वात मोठ्या आणि प्रभावशाली शहरात इतिहास पुन्हा लिहिला गेला. न्यूयॉर्ककरांनी निवडणुकीत असा निर्णय दिला की जगभरातील महानगरांच्या सत्ता केंद्रांमध्ये नवा राजकीय प्रवाह उभा राहिला आहे. जोहरान ममदानी, वय फक्त चौतीस वर्षे आणि आता न्यूयॉर्कचे पहिले मुस्लिम, पहिले भारतीय वंशाचे, पहिले दक्षिण आशियाई आणि सर्वात तरुण महापौर. हे केवळ निवडणूक विजयाचे आकडे नाहीत, ही विचारांच्या, प्रतिनिधित्वाच्या आणि सामाजिक न्यायाच्या नव्या पायाभरणीची सुरुवात आहे. दोन मिलियनहून अधिक मतदारांनी हा बदल स्वीकारला आणि पारंपरिक राजकारणाला नव्या जनमताचा धडा दिला. भांडवलशाहीच्या मध्यभागी समाजवादी विचारांचा उदय. आर्थिक साम्राज्याचे प्रतीक, कॉर्पोरेट आणि भांडवलशाहीचे जागतिक केंद्र अशा शहराचे नेतृत्व आता स्वतःला डेमोक्रॅटिक सोशलिस्ट म्हणणाऱ्या तरुण नेत्याकडे दिली गेली आहे. हा केवळ राजकीय परिणाम नाही, हे सामाजिक आर्थिक असंतोषाचे, वाढत्या विषमतेचे आणि परवडणाऱ्या जीवनासाठीच्या संघर्षाचे उत्तर आहे. ममदानीच्या घोषणांमध्ये न्यूयॉर्क पुन्हा परवडेल असे म्हणवू हा संदेश मध्यवर्ती होता. वाढती भाडेवाढ, महागाई, बेघरांची संख्या, महागडी वाहतूक, सामान्य माणसाचा श्वास गुदमरू लागला होता आणि त्या अस्वस्थतेला दिशा देणारे नेतृत्व ममदानीच्या रूपाने समोर आले. सरकार जनकल्याणाचे साधन बनू शकते, नागरिकांचे जीवन हलके करू शकते, हा विश्वास त्यांनी पुन्हा दृढ केला. सात वर्षाचा मुलगा ते न्यूयॉर्कचा पहिला नागरिक.
कंपाला, युगांडा येथे जन्म. आई चित्रपट दिग्दर्शिका मीरा नायर, वडील संशोधक महमूद ममदानी. लहानपणी न्यूयॉर्कला स्थलांतर. फक्त दोन हजार अठरामध्ये अमेरिकेचे नागरिकत्व आणि फक्त सहा वर्षात अमेरिकेतील सर्वात प्रतिष्ठेचा महानगर प्रमुख. त्यांचा प्रवास ग्लॅमरचा नव्हे, तर संघर्षाचा आणि संवेदनशीलतेचा आहे. बेदखलीच्या संकटात सापडलेल्या गरीब घरमालकांना वाचवताना त्यांनी आर्थिक विवंचनेचे चटके अनुभवले. म्हणूनच त्यांची राजकारणातील भाषा फक्त वचनांची नाही, ती वास्तवातून जन्मलेली आणि कार्याच्या अनुभवातून शार्प झालेली आहे. ही निवडणूक एका पिढीचा जाहीरनामा. हा निकाल अमेरिकन राजकारणातील पिढ्यागत बदलाचे प्रतीक आहे. पारंपरिक सत्तागोत्र, आर्थिक हितसंबंध आणि राजकीय वारसा यांना आव्हान देत नागरिकांनी तरुण, स्थानिक मुद्दे समजणाऱ्या, लोकांमध्ये मिसळणाऱ्या नेतृत्वाला पसंती दिली. झोहरान ममदानींचे विजयी tweet, "The next and last stop is City Hall," आत्मविश्वास सांगतं, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे नव्या न्यूयॉर्कचा दृष्टिकोन दाखवतं. एक प्रतीक, एक संदेश. हा विजय फक्त एका व्यक्तीचा नाही, तो प्रतिनिधित्वाच्या विस्तारित विश्वाचा आहे. तो अमेरिकेतील शहरी राजकारणाला नवी दिशा देणार आहे. तो भारतीय वंशाच्या आणि मुस्लिम समुदायाच्या जगभरातील तरुणांमध्ये नव्या शक्यतांचा ध्वज रोवणार आहे. न्यूयॉर्कने आज एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली: विचार बदलले की शहर बदलते आणि शहर बदलले की जगही बदलते.